जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. आज आपण वाचणार आहोत भाग आठवा. पुढचा विचार कर म्हणजे? झुळूक, तू अशी अर्धवट बोलू नकोस. जे काही तुझ्या मनात असेल ते आत्ताच स्पष्टपणे सांग, उर्मिलेने विचारले. अगं वेडे, उद्या श्रीराम सम्राट होणार. ते सम्राट झाले की ते शत्रूंच्या विरोधात मोहीम आखणार. श्रीराम त्या मोहिमेवर निघाले की लक्ष्मण त्यांना रणक्षेत्री जाऊ देणारच नाही. तो स्वतः युद्ध करण्यासाठी जाईल. मी तुझे अमंगल चिंतत नाही, पण युद्ध म्हणजे काही साधा खेळ नाही. कुणालाही अमरत्वाचे वरदान नसते. बरं, तेही सोड, मला सांग, सदा सर्वदा भावाची सेवा करत देशभर हिंडणारा पती तुला लाभला तर कसे होईल? तुमच्या दाम्पत्य जीवनाचा विचार कर. झुळूक बोलत असताना संधी तिचे बोलणे तोडत म्हणाली, होय होय, मीही तेच म्हणते. तू दाम्पत्य जीवनाचाच विचार कर. अगं, एका महान साम्राज्याच्या राजपुत्रासोबत संसार करण्याची संधी मिळणे ही किती दुर्लभ गोष्ट आहे. असंख्य युवतींना त्या पदाचा हेवा वाटत असेल. तुला काहीही न करता ते पद प्राप्त होत आहे आणि तू मला लक्ष्मणाबाबत काय सांगतेस ग झुळूक? मी त्याला प्रत्यक्ष पाहिले आहे एकदा. असा उंचपुरा, धडधाकट आणि तेजस्वी पुरुष काही वारंवार दृष्टीस पडत नाही. <laughs> तुला त्याचे शरीर दिसत आहे संधी, आणि मला त्याचे मन जाणून घ्यायचे आहे. ते अयोग्यच आहेत असं माझं म्हणणं नाही, पण त्यांना जाणूनच मला माझे मत उर्मिलेसमोर मांडायचे आहे. माझे मत ही गेले चुलीत, उर्मिलेचे मत महत्वाचे आहे. केवळ कुळाचा गौरव मोठा असला म्हणजे मनुष्य थोर असतो असे नाही. केवळ शरीर बलवान असले म्हणजे पुरुष स्वभावानेही सज्जन असेलच असे नाही. झुळूक, उर्मिलेचा विवाह लक्ष्मणासोबत होणार आहेच. तुझ्यामुळे तिचं मन विचलित होईल आणि मनामध्ये द्वंद्व सुरू असताना उर्मिलेला विवाह करावा लागेल. त्यापेक्षा तू तिच्या मनात नवे प्रश्न न पेरलेलेच बरे. उर्मिला, तू कधीची शांत का आहेस? इथे तुझे मतच महत्वाचे आहे.
झुळूक आणि संधीचा हा संवाद उर्मिला विचारपूर्वक ऐकत होती. उर्मिलेला दोघींच्या बोलण्यात तथ्य वाटत होते. ती म्हणाली, संधी म्हणते ते खरं आहे. विवाह दशरथनंदन लक्ष्मणासोबत होणार हे निश्चित आहे. त्यामुळे याबाबत अधिक चिकित्सा करणेही योग्य नाही. किंतु झुळूकही तर्कहीन भाष्य करत नाही. तिचे बोलणेही तितकेच तथ्यपूर्ण आहे. वराची ओळख झाल्याशिवाय मी त्याच्यासोबत अग्नीला साक्षी मानून जन्मजन्मांचा ऋणानुबंध कसा स्वीकारू शकेन? पहा, तुझ्या मनात शंका उत्पन्न झालीच तर. अगं, तू जन्मभर सीतेसोबत राहणार हे काय कमी आहे? अयोध्येच्या राजप्रासादात एक स्वतंत्र प्रासाद, सीतेची सोबत, कर्तृत्ववान पती आणि इतिहासात होणारी नोंद याचा विचार सोडून तू नको तो विचार करत आहेस. हे सुख तुझ्याकडे चालत आले आहे तरी तू लक्ष्मणाच्या विवाहाचा प्रस्ताव म्हणजे तुझ्या स्वातंत्र्यावरचे बंधन आहे. उर्मिले, तुला हे ठाऊक आहे की जगात सर्वत्र हीच रीत आहे. पृथ्वीवर नव्हे तर स्वर्गातही हीच रीत आहे. सृष्टीची रचना करणारे ब्रह्मदेवही त्यांच्या मुलींनी कुणाशी विवाह करावा हे स्वतः ठरवतात. या झुळूकचे विचार ऐकून तुझ्या मनात हा निरर्थक विद्रोह उत्पन्न होत आहे. त्याला वेळीच नष्ट कर आणि तुझ्या दारी आलेल्या सुखाचा स्वीकार कर. उर्मिलेला संधीचे बोलणे योग्य वाटू लागले, पण झुळूकने एक तर्कनिष्ठ विचार मांडला. उर्मिले, या संधीला सदैव सुखच दिसते, पण एका धन्यात पुरुषासोबत लग्न करून तू खरोखर सुखी होणार आहेस का? जर तो पती योग्य नसला तर त्या संपत्तीला डोक्यावर घेऊन नाचणार आहेस की राणीपदाला मिरवत गावभर हिंडणार आहेस? कित्येक राजा राणी आले आणि गेले. इतिहासात नोंद झाल्याने त्यांच्या जीवनावर काहीच परिणाम होत नाही. इतिहास तुझे जीवन सुखी करण्याकरता तुझे प्रारब्ध पुन्हा लिहू शकणार नाही. त्यामुळे एकदा सखोल विचार कर. संधीने प्रतिवाद केला. दशरथनंदन लक्ष्मण हा उर्मिलेकरता योग्य आहे की नाही याबाबत अधिक विचार व्हायला हवा असे झुळूक म्हणत आहेच. ज्या अर्थी महाराज जनकांनी प्रत्यक्ष भेटून लक्ष्मणाला तुझ्यासाठी पाहिले त्या अर्थी त्यांनी लक्ष्मणांच्या गुणांची योग्य पारख केलीच असणार. मग प्रश्न येतोच कुठे? तुम्ही दोघी मला अधिकच गोंधळात टाकत आहात. त्याऐवजी तुम्हीच दोघी एकमेकींमध्ये ठरवा की लक्ष्मण योग्य आहे की नाही. तुम्ही जो निर्णय घ्याल त्यावर आपण विचार करू, उर्मिला म्हणाली.
तुझा विवाह होणार आहे या विचाराने मला आनंदच झाला आहे. मी इथे आले तेव्हा तुला गोंधळवण्याचा माझा हेतू नव्हताच. मी फक्त माझ्या शंका तुझ्यासमोर मांडल्या. शेवटी मलाही तुझ्यासोबत अयोध्येला यावं लागणार आहेच की. झुळूक, तू काळजी करूच नकोस. मी अयोध्येचे वर्णन अनेकदा ऐकले आहे. ते वर्णन ऐकूनच मला अयोध्येत जावेसे वाटते. तिथे तुला अगदी आनंदाने न जगता येईल बघ. तिथे सीताताई सुद्धा असेलच, पण साऱ्या जणी तिथे अगदी आनंदाने राहू. संधी वारंवार सीतेचा उल्लेख करून उर्मिलेचे मन वळवण्याचा प्रयत्न करत होती. त्या एका मोहामुळे उर्मिला अयोध्येत जाण्यास तयार होईल असे संधीला वाटत होते. संधी स्वतः कायम मोहाला बळी पडत असल्याने समोरची व्यक्तीही मोहापुढे शरण जात असावी असेच संधीला वाटत होते. उर्मिले, भव्य प्रवेशद्वार, डोळे दिपवणारा राजप्रासाद, विविध वस्तूंनी नटलेली बाजारपेठ या सगळ्यांचे तू काय करणार आहेस? नगरांचे वर्णन ऐकून तू संधीप्रमाणे नगरावर भाळशील, पण त्या नगरातील वाड्यांमध्ये आणि अयोध्येच्या राजप्रासादामध्ये नेमके काय घडते याचे वर्णन कुणालाही करता येणार नाही. मी तुला अयोध्येच्या राजप्रासादाची वस्तुस्थिती सांगते. अगं, अयोध्येचे महाराज दशरथ यांना अनेक राण्या आहेत म्हणे. त्यापैकी कौसल्या, सुमित्रा आणि कैकई या तिघींना विशेष दर्जा आहे. तुला इतक्या सासूंची सेवा करावी लागेल. शिवाय त्या सर्वांच्या आपापसात पटतेच असे नसेलच. त्यांच्यातही अंतर्गत वाद असतीलच की. तुझा लक्ष्मणासोबत विवाह होणे म्हणजे तू स्वतःला या चक्रव्यूहात ढकलणे. झुळूकने उर्मिलेला समजावणे थांबवले नाही. होय, किंतु अयोध्येच्या राजप्रासादात राहणे ही किती मोठी गोष्ट आहे. आज भारतवर्षात अयोध्येपेक्षा बलवान साम्राज्य नाही. त्या साम्राज्याचा इतिहासही गौरवशाली आहे. इक्ष्वाकू कुळाच्या राजकुमाराशी विवाह संबंध प्रस्थापित करणे हे खरेच अभिमानास्पद बाब आहे. उर्मिला मनातले द्वंद्व संपवण्यासाठी सकारात्मक गोष्टींचा विचार करू लागली. तू काही नाग किंवा वानर यांसारख्या नव्या वंशाची स्त्री नाहीस. तू निमी वंशाचीच आहेस. निमी हे इक्ष्वाकूंचे पुत्र. किंबहुना आर्यावर्तात स्थापन झालेल्या सर्व प्राचीन साम्राज्यांची निर्मिती इक्ष्वाकूंच्या पुत्रांनीच केली आहे. तुझा वंशही गौरवशाली आहे. तू या प्रसंगी पतीचा विचार करण्यापेक्षा वंशाचा विचार का करत आहेस हे माझ्या लक्षात येत नाही. वंश कोणताही असो, पती चांगला नसेल तर वंशाचा काय उपयोग? झुळूक काही केल्या उर्मिलेच्या मनातील द्विधा मनस्थिती क्षमवण्याचा प्रयत्न करतच नव्हती.
झुळूक, तुला नेमके काय म्हणायचे आहे? उर्मिलेने लक्ष्मणासोबत विवाह करू नये असेच ना? संधीने विचारले. नाही, उर्मिलेने या प्रस्तावाच्या दोन्ही बाजू समजून घेत अंतिम निर्णय घ्यावा असे माझे मत आहे. मग तुझ्या मतानुसार आपण इतिहासाचा आणि लौकिकाचा विचार करणे क्षणभर थांबवू. तू म्हणतेस त्याप्रमाणे आपण वर्तनाचे चिंतन करू. लक्ष्मणासोबत विवाह करून उर्मिलेला काय लाभ होणार आहे? मी सांगते, तिला ऐश्वर्य आणि संपत्ती प्राप्त होईल. तिच्या एका शब्दाने या पृथ्वीचे रूप बदलू शकेल. भारतवर्षातील नरनारी उर्मिलेचा आदर करतील. झुळूक, तुला इक्ष्वाकू वंशाची बरीच माहिती आहे असं म्हणतेस आणि तुला इक्ष्वाकूची साम्राज्य विभाजनाची प्रथा ठाऊक नाही? संपूर्ण आर्यावर्तावर अधिपत्य प्रस्थापित केल्यावर इक्ष्वाकूंनी काय केले? त्यांच्या मुलांना वेगवेगळा प्रांत दिला. आज इक्ष्वाकू नंतर रघूंच्या नावे ओळखला जाणारा हा वंश विस्तारला आहे. चार कर्तृत्ववान पुरुषांनी या वंशात जन्म घेतला आहे. कुणास ठाऊक, उद्या महाराज दशरथ अयोध्येचे चार तुकड्यांमध्ये विभाजन करतील आणि उर्मिला महाराणी होईल. मी व्यक्तिगत लाभांचा अजून विचारही केला नाही. मी भौतिक लाभांबाबत बोलत आहे. बलवान क्षत्रिय ज्या स्त्रीचा पती आहे त्या स्त्रीला सुखाची प्रतीक्षा करावी लागत नाही. तुला अधिक सांगायला नको, तुम्ही दोघी जाणते आहात. संधीने पुन्हा तिची बाजू लावून धरली. हे सत्य आहे, मलाही मान्य आहे, पण विवाह सीतेचा होणार होता. स्वयंवर सीतेचे होते, उर्मिलेचे नव्हे. जीवनात एकदाच घडणारा हा प्रसंग असा घाईत घडणार आहे का? सगळ्यांचे लक्ष सीतेकडे असताना उर्मिलेचा विवाह का व्हावा? उर्मिलेचेही स्वयंवर रचता येईल, तिलाही तिच्या आवडीचा वर निवडण्याचा अधिकार आहे. <laughs> अधिकार सर्व स्त्रियांना असावा, पण अनायासे लक्ष्मण मिथिलेतच आहे तर इतर पुरुषांचा विचार करण्याची काय आवश्यकता? महाराज जनकांनाही लक्ष्मण उर्मिलेसाठी योग्य वाटतो. आता निर्णय उर्मिलेला घ्यायचा आहे. इतकं बोलून संधी बोलायची थांबली. झुळूक आणि संधी आता उर्मिलेच्या विचारमग्न चेहऱ्याकडे बघत तिच्या बोलण्याची वाट बघत होत्या. उर्मिला निश्चयपूर्वक म्हणाली, निर्णय घेण्याचा प्रश्नच येत नाही, कारण मी तातश्रींसमोर त्यांचा निर्णय स्वीकारला आहे. माझा विवाह होणे निश्चित असल्याने आता वेगळी मीमांसा करून उपयोग नाही. एखादी गंभीर समस्या असती तर आपण गांभीर्याने विचार केला असता.
पण दशरथ नंदन लक्ष्मणामध्ये अवगुण आहे असे आपल्यापैकी कुणाच्याही कानी पडले नाही. झुळूकचा तर्क योग्य असला तरी या प्रसंगी अनावश्यक आहे. संधीने जी सकारात्मक भूमिका मांडली आहे तिचाच विचार करायला हवा. तुम्ही दोघींनी आता वाद घालण्यापेक्षा अयोध्येला प्रस्थान करण्याची तयारी करायला हवी. तुम्हाला येथे ठेवून मी अयोध्येला मुळीच जाणार नाही. उर्मिलेचा निश्चय ऐकून संधी आनंदली. झुळूकला आता प्रतिवाद करणं शक्य नव्हते. तसा तिचा उर्मिलेच्या विवाहाला विरोध होता असे काही नव्हते. तिला केवळ उर्मिलेवर कोणतीही गोष्ट लादली जाऊ नये एवढेच वाटत होते. उर्मिलेचा निर्णय ऐकून झुळूकनेही चेहऱ्यावरचा तटस्थ भाव बदलून स्मित केले. ती म्हणाली, माझी एक अट आहे बरं. अट? होय, अट. तुझा विवाह एका राजकुमाराशी होणार आहे. त्यानंतर तुझ्यासोबत आम्ही अयोध्येलाही येणार आहोत. पण माझ्या विवाहाचे काय? अयोध्येत गेल्यानंतर माझ्यासाठी उत्तम वर शोधण्याचे काम तू करायचेस. ही अट मान्य असेल तरच मी अयोध्येला येईल. <laughs> अगदी मान्य. आपण हे स्वप्न बघत आहोत, पण ते सत्यात उतरण्यासाठी महाराज दशरथांची अनुमती आवश्यक आहे. त्यांनी महाराज जनकांचा प्रस्ताव स्वीकारला तरच विवाह होईल. संधीच्या मनातली धाकधूक वाढली. ती उर्मिलेसोबत अयोध्येत जाण्यास पूर्णपणे तयार होती. ते का बरं नाही म्हणतील? या उर्मिलेकडे पहा, हा चेहरा शृंगाराशिवाय इतका सुंदर दिसत आहे, तर शृंगारल्यावर ती किती सुंदर दिसेल. अशा रमणीला लक्ष्मण का नाकारतील? कुळाची समस्या असल्याशिवाय महाराज दशरथही लक्ष्मणाचा विवाहाचा प्रस्ताव नाकारणार नाहीत. आणि इथे तर कुळाची समस्या नाही, झुळूक म्हणाली. तरीही इतक्यात विवाहाबाबत विचार करायला नको. त्यांचा निर्णय समजला की मग बघू. उर्मिलेच्या मनातही धाकधूक सुरू झाली. बघू काय, त्यांचा निर्णय समजला की लगेच विवाहाची तयारी करावी लागेल. ते काही इथे दोन चार मास राहणार नाहीत. स्वयंवरानंतर लगेच विवाह होतो. तुमचा विवाह एकाच मंडपात होणार असेल तर तुला विवाहाबाबत विचार करायलाही वेळ मिळणार नाही. तिकडे महाराज दशरथांनी निर्णय घेतला की इकडे आपण शृंगार सुरू केलाच म्हणून समज. झुळूकच्या बोलण्यात आता उत्साह जाणवत होता. संधीचा आनंद तर गगनात मावत नव्हता. उर्मिले, हाच तर तारुण्याचा गाभा आहे. तू आज कळी आहेस, पण उद्या पतीचा स्पर्श होताच तुझे फूल होईल. तू बहरशील. तुझ्या तारुण्याची सार्थकता तुला जाणवेल.
या दिवशी तुम्ही आलात हे किती बरं झालं. झुळूक तरी अधूनमधून येत होती, पण काय ग संधी, तू कुठे गेली होतीस? माझ्या विवाहाची वार्ता कळताच तू माझ्याकडे येशील असं मला वाटलं नव्हतं, उर्मिलेने सांगितलं. अशा वेळी आले नाही तर माझा काय उपयोग? तुझा विवाह होताना मी तुझ्यासोबत नसणे अशक्य आहे. आता मी तुझ्या सोबतच राहणार आहे. जराशी सवड लाभली की मी तुला भेटेन. शेवटी आपण राजकुमाराशी विवाह करणार आहात. तुमचा दिनक्रम बदलेल. त्या व्यस्त दिनक्रमात निवांत क्षण दिसला की मी लगेच येईन तुझ्याकडे, संधी म्हणाली. मी तर तुझ्या आसपासच असेन बरं का. तुला दासीचीही गरज नाही. माझ्यासोबत असण्याचा लाभ बघ. तुला अयोध्येतल्याच नाही तर संपूर्ण भारतवर्षात घडणाऱ्या महत्वाच्या घटना लगेच कळतील. अयोध्येत गेल्यावर मी सुद्धा परिचितांचे वर्तुळ वाढवेन. अनेक नव्या व्यक्तींची ओळख होईल. राजकुमारी उर्मिलेची सखी म्हटल्यावर मला कोण अडवणार? झुळूकने आनंदाच्या भरात जागच्या जागी उडी मारत टाळी वाजवली. ताई आणि तुम्ही दोघी माझ्यासोबत असणार आहात या विचारानेच माझे मन शांत होत आहे. अनोळखी प्रदेशात जाण्याची भीती कमी होऊन एक रोमांचक प्रवास करण्याची उत्सुकता वाढली आहे. परमेश्वरा, या मंगल प्रसंगी कोणतेही विघ्न नको हीच माझी प्रार्थना. उर्मिलेने डोळे मिटून परमेश्वराचे स्मरण केले. राजप्रासादातील एका विशेष दालनात नुकतेच मिथिलेत दाखल झालेले राजा दशरथ, महर्षी वशिष्ठ, मिथिला नरेश राजा जनक, सांकाश्य नरेश राजा कुशध्वज, महर्षी विश्वामित्र आणि पुरोहित शतानंद आसनस्थ झाले. उत्तर भारतातील या सर्व महत्त्वाच्या व्यक्ती एकाच दालनात जमल्या होत्या. जनकांनी आणि कुशध्वजांनी पाहुण्यांचा यथोचित आदर सत्कार केला. दोन्ही वधूपित्यांच्या मनात राजा दशरथाचे विचार जाणून घेण्याची उत्सुकता होती. श्रीरामांनी प्रत्यक्ष स्वयंवरात भाग घेतल्याने सीतेशी विवाह करणे त्यांना क्रमप्राप्त होते. मात्र इतर तीन बहिणींचा विवाह होणे सर्वस्वी दशरथांच्या निर्णयावर अवलंबून होते. विवाहाची मागणी घालण्यापूर्वी कुळ परिचय देणे अत्यंत आवश्यक होते. त्यामुळे सुरुवातीला औपचारिक विचारपूस झाल्यावर राजा जनकांनी शास्त्र संकेतानुसार राजा दशरथांना कुळपरिचय देणे सुरू केले. राजा दशरथांनाही हा संवाद कोणत्या दिशेला जात आहे हे समजले.
महर्षी वशिष्ठ आणि राजा दशरथांसमोर नम्र भावे हात जोडत राजा जनक म्हणाले, प्राचीन काळी निमी नावाचे एक थोर धर्मात्मा सम्राट झाले. त्यांच्या पुत्राचे नाव मिथी. सम्राट मिथींच्या नावावरूनच या राजधानीचे नाव मिथिला असल्याचा संभव आहे. मिथींचे पुत्र सम्राट जनक. सम्राट जनक इतके बलाढ्य, यशस्वी आणि सदाचारी होते की मिथिलेच्या प्रत्येक महान सम्राटाला जनक ही उपाधी दिली जाते. जनकांचे पुत्र उदावसू, उदावसूंचे पुत्र धर्मात्मा नंदीवर्धन, नंदीवर्धनांचे पुत्र सुकेतू, पुढे सुकेतू यांचे पुत्र देवरात यांनी राज्य सांभाळले व बृहद्रथ नावाच्या प्रसिद्ध राजाला जन्म दिला. बृहद्रथाच्या पराक्रमामुळे आमच्या कुळाची कीर्ती सर्व विश्वात पसरली. बृहद्रथांना महावीर नावाचा पुत्र झाला. महावीरांना सुधृती, सुधृतींना धृष्टकेतू आणि धृष्टकेतूंना हर्यश्व नावाचा पुत्र झाला. मिथिलेवर पुढे हर्यश्व पुत्र मरु, मरुपुत्र प्रतिंधक, तसेच प्रतिंधक यांचा पुत्र कीर्तिरथ यांनी राज्य केले. पुढे अनुक्रमे देवमीढ, विबुध, महिद्रक, कीर्तिरात, महारोमा, स्वर्णरोमा यांनी मिथिलेचे राज्य सांभाळले. स्वर्णरोमांना ह्रस्वरोमा नावाचा पुत्र झाला. महोदय, राजा स्वर्णरोमा हे माझे आजोबा आणि राजा ऱ्हस्वरोमा हे माझे वडील. राजा ऱ्हस्वरोमांना दोन पुत्र झाले. त्यापैकी ज्येष्ठ पुत्र मी राजा जनक आणि दुसरा पुत्र कुशध्वज. राजा कुशध्वज हे सांकाश्य राज्याचे राजे आहेत. राजन, मी या महान कुळाचा दोन कुमारिकांना तुमच्या दोन पुत्रांसोबत राम आणि लक्ष्मणासोबत आजन्म व्रतस्थ जीवन जगण्याकरता अनुमती दिली आहे. आपली संमती असल्यास सीतेचा श्रीरामासोबत आणि उर्मिलेचा लक्ष्मणासोबत विवाह व्हावा. मी आनंदाने माझ्या मुली तुम्हास देत आहे. राजन, माझा नकार असण्याचे काहीच कारण नाही. गुरुदेव सांगतील त्याप्रमाणे राम आणि लक्ष्मणाचा विवाह संपन्न होईल. गुरुदेव, कृपया आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. राजा दशरथांनी महर्षी वाल्मिकींना विनंती केली. हे वीर, आज मघा नक्षत्र आहे. तीन दिवसांनी उत्तरा फाल्गुनी नक्षत्र लागल्यावर दोन्ही राजकुमारांचा विवाह व्हावा. रामाच्या आणि लक्ष्मणाच्या उन्नतीकरता हे नक्षत्र अत्यंत उपयुक्त आहे. विवाहापूर्वी आपण दोघांनी गोदान, भूमिदान आणि स्वर्णदान करावे. सामान्य जनांच्या आशीर्वादाने हे कार्य सिद्धीस जाईल.
राजा दशरथ आणि राजा जनकांनी महर्षी वशिष्ठांची आज्ञा स्वीकारून त्यांना वंदन केले. यानंतर मांडवी आणि श्रुतकीर्तीच्या विवाहाचा प्रस्ताव मांडण्याचे ठरले होते. राजा कुशध्वजांच्या वतीने महर्षी विश्वामित्रच राजा दशरथांसमोर हा प्रस्ताव मांडणार होते. ते म्हणाले, तुमचे हे दोन्ही वंश लोकोत्तर आहेत. या वंशाचा समान महान वंश या पृथ्वीतलावर सापडणे शक्य नाही. त्यामुळे या दोन्ही वंशांचा स्नेहसंबंध अधिक घनिष्ठ व्हावा याकरता मला एक महत्त्वाचा विषय आपल्यासमोर मांडायचा आहे. अवश्य मुनिवर, आम्ही आपला प्रस्ताव ऐकण्यास अत्यंत उत्सुक आहोत. महर्षी वशिष्ठांना समजायचे ते समजले. राजा दशरथांकडे बघत महर्षी विश्वामित्र म्हणाले, राजन, या प्रासादात राजा कुशध्वजांच्या दोन अत्यंत सुंदर आणि सुशील कन्याही उपस्थित आहेत. त्या देखील सीता आणि उर्मिलेप्रमाणेच तरुण, विवाहयोग्य वयात आहेत. ज्याप्रमाणे सीता रामासाठी आणि उर्मिला लक्ष्मणासाठी योग्य आहे, त्याचप्रमाणे मांडवी दशरथनंदन भरताकरता आणि श्रुतकीर्ती शत्रुघ्नाकरता अनुरूप आहेत. राजा दशरथांनी त्यांच्या दोन बुद्धिमान आणि बलवान पुत्रांचा विवाह देखील राम आणि लक्ष्मणासोबत एकाच दिवशी करावा असे मला वाटते. राजा कुशध्वज विश्वामित्राने कुशध्वजांना बोलण्याची सूचना दिली. राजन, आमच्या महान कुळाचे वर्णन अनुज राजा जनकांनी केले आहेच. त्याच कुळात जन्माला आलेल्या माझ्या दोन मुली मांडवी आणि श्रुतकीर्ती या दोघींनाही तुम्ही सून म्हणून स्वीकारावे. राजा कुशध्वज म्हणाले, अयोध्येहून येताना मी इतक्या मोठ्या आनंदाला अनुभवण्याकरता मिथिलेत येत आहे याची मला कल्पना नव्हती. मात्र आज मी परमानंद अनुभवत आहे. एक पिता म्हणून माझे सर्वात महत्त्वाचे कर्तव्य इतक्या सहज पार पडेल असे मला वाटले नव्हते. पण आज महर्षी विश्वामित्रांच्या कृपेने हा मंगल दिवस बघता आला. राजन, मी आपला प्रस्ताव आनंदाने स्वीकारतो. राजा दशरथांनी संमती देताच राजा जनक उठले आणि त्यांनी विश्वामित्रांचे पाय धरले. गुरुदेव, गुरुदेव, आपल्यामुळेच मी धन्य झालो. मी आपला अजन्म ऋणी राहीन. महर्षी वशिष्ठांना वंदन करताना जनक म्हणाले, महर्षी, आपल्यासाठी आता अयोध्या तशीच मिथिला. तुमचा या दोन्ही देशांवर समान अधिकार आहे. राजा जनकांचा नम्र भाव पाहून राजा दशरथही उठले आणि जनकांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, राजन, तुम्ही अनेकानेक गुणांनी युक्त आहात. तुमच्या मुली देखील याप्रमाणे सर्वगुण संपन्न असतील याबाबत मला शंका नाही.
दशरथांनी जनकांना मोठ्या स्नेहाने आलिंगन दिले आणि पुढे.